बरेच लोक फक्त प्रश्न मांडून जातात, मी मात्र तुम्हाला त्यावरचं सोल्युशनही देतो. हा आहे मराठीसाठीचा व्हिडिओ part two. आपल्या माय मराठीला वाचवण्यासाठी गरज आहे आपण स्वतः वाचण्याची. अनेक ग्रामीण लेखक फार सुंदर लिहितात, लिहित नाहीत तर मराठीतल्या अनेक गोष्टी ह्या जागतिक लेवलच्या आहेत. ॲक्टर परेश रावल यांनी सांगितल्यानंतर आपल्याला कळतं की मराठी नाटक इंडस्ट्री किती मोठी येते.
We were very lucky कि मराठी लोग इतना अच्छा थिएटर करते हैं. We are we are still very lucky.
आणि यातनं फक्त भाषा वाचवणं हा मुद्दा नाही, तर बऱ्याच लोकांना आपले कन्व्हर्सेशन स्किल सुधारवायचे असतात. ते कधी सुधारतील तर जेव्हा तुम्ही बोलत असलेल्या भाषेतले अनेक शब्द तुम्हाला माहीत होतील. आता काय झालंय की मराठीसोबत अनेक भाषा मिक्स झाल्या, त्यामुळे तुम्हीच तुमचा विचार करा की तुम्ही किती शुद्ध मराठी बोलता. एक दुसरं की भाषा इक्वल टू संस्कृती. ज्यावेळी तुम्ही आपली भाषा अधिक चांगल्या प्रकारे बोलाल, भाषेला समजून घ्याल, त्यावेळी तुमचं कॅरेक्टर बिल्डिंग सुद्धा मजबूत होणार आहे. त्यामुळे आपण म्हणूयात ही रील मराठीसाठी.